नमस्कार, नीटची एक्झाम देताय, दोन हजार चोवीस साठी तुम्हाला नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म फिल करायचा आहे. पण मित्रांनो, ज्यावेळेस आपण ऍप्लिकेशन फॉर्म फिल करतो तर एक लक्षात ठेवा की फॉर्म मध्ये खूप सारे पॉइंट्स असतात. जवळपास एकशे तीस पॉइंट्सची माहिती आपल्याला ऑनलाईन त्या ठिकाणी फिल करावी लागते. आता यामध्ये एक पंचावन्न नंबरला पॉइंट येतो की ज्यामध्ये आपल्याला आपली एस एस सी ची जी परीक्षा आपण पास केलेली आहे तर त्याबद्दल माहिती भरावी लागते. एक लक्षात घ्या की तुम्हाला जिजाऊ अकॅडमीचे जर तुम्ही व्हिडिओ बघत घेतले तर तुम्हाला नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म भरताना कोणतीही अडचण येणार नाही, कारण आपण स्टेप बाय स्टेप कोणती माहिती भरावी लागते तर हे सर्व व्हिडिओ यानंतर अपलोड करणार आहोत. आता बघा, जर समजा तुम्ही एस एस सी मार्क्सचा म्हणजे एस एस सी जी तुम्ही एक्झाम पास केलेली आहे तर त्याचा जर तुम्ही विचार केला फॉर्म भरत भरत असताना पंचावन्न पॉइंट पासून तर बहात्तर नंबरच्या पॉइंट पर्यंत पूर्ण तुम्हाला एस एस सी बद्दल माहिती भरावी लागते. आता यामध्ये नेमकं काय काय फिल करायचं असतं तर सुरुवातीला तुमचं पासिंग स्टेटस येतं. पासिंग स्टेटस मध्ये तुम्ही पास आहात का, तर अर्थातच तुम्ही पासच आहे, तर त्यामुळे तुमचं यस हे आन्सर यामध्ये येणार. आता यानंतर तुमचं एस एस सीचं पासिंग इयर नेमकं कोणतं होतं तर हे सुद्धा तुम्हाला ऑनलाईन फिल करावं लागतं की जे तुमच्या मार्कशीटवर तुम्हाला उपलब्ध होईल आणि आतापासून ते तुम्ही शोधून तुमच्या रजिस्टरवर त्याचं नोट करू शकता. हे सगळे पॉईंट तुम्ही जर नोट डाऊन करून घेतले तर नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म भरत असताना तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. ऍप्लिकेशन जे नीटचं आहे, दहावीचे जे पॉइंट्स आहेत तर खूप अचूकपणे भरा, अकरावीची माहिती भरा. पुढचा व्हिडिओ आपण अकरावीचा बनवतोय, बारावीची माहिती सुद्धा असते. आता दहावीचं तुम्ही पासिंग स्टेटस सिलेक्ट केलं, तुम्ही पासिंग इयर सिलेक्ट केलं. यानंतर येतं स्कूल ऑफ प्लेसिंग, म्हणजे तुमचं जे स्कूल आहे तर ते कोणत्या प्लेसला आहे, तर तुम्हाला तुमचं जे स्कूल आहे तर त्या स्कूलचा ऍड्रेस या पॉइंटमध्ये टाकायचा असतो की तुमच्या स्कूलचं नेमकं लोकॅलिटी नेमकी कोणती आहे, तर हे तुम्ही तुमच्या स्कूलचा ऍड्रेस मध्ये त्या ठिकाणी फिल करू शकता, तुम्हाला ऍड्रेस माहिती असतो. आता यानंतर येतं स्कूलचा टाईप, म्हणजे तुमचं जे काय समजा तुम्ही दहावी पास केलेली आहे तर तुम्ही दहावी ज्या पण शाळेमधून झालेले आहात तर त्या शाळेमध्ये तुमचं गव्हर्नमेंट स्कूल होतं, गव्हर्नमेंट एडेड होतं की प्रायव्हेट स्कूल होतं, तर या तीन पैकी एक ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी निवडावं लागणार, गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड की प्रायव्हेट स्कूल. तर या तीन पैकी एक ऑप्शन तुम्हाला तुमच्या स्कूलसाठी तुम्हाला माहिती आहे आतापासून की तुम्ही दहावी कोणत्या शाळेतून केलेली आहे आणि त्या स्कूलचा टाईप नेमका कोणता होता. ओके, आता यानंतर ज्यावेळेस आपण पुढचा पॉइंट बघतो तर त्यामध्ये तुम्हाला दहावीचा रोल नंबर टाकायचा असतो, म्हणजे तुम्ही जी एक्झाम पास केलेली आहे कोणत्या वर्षी पास केलेली आहे तर हे तर आपण बघितलंच, पण रोल नंबर नेमका काय होता तर ते सुद्धा टाकावं लागतं. आता यानंतर तुम्हाला दहावीच्या मार्कशीटवर जे टोटल मार्क्स आहेत म्हणजे विषयवार मार्क्स नाही, जसं की समजा इंग्लिशमध्ये हंड्रेड, मराठीमध्ये हंड्रेड, हिंदीमध्ये हंड्रेड, टोटल मार्क्स असे नाहीत, तर टोटल घ्यायचं की टोटल तुमचं दहावीचं किती मार्क्सचं होतं, सहाशे होतं, साडेसहाशे होतं, सातशे होतं, किती पैकी तुम्हाला दहावीची एक्झाम तुम्ही दिलेली आहे तर ते टोटल मार्क्स त्या ठिकाणी फिल करायचे आणि ऑब्टेन मार्क्स नेमके किती, टोटल मार्क्स पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळाले दहावीमध्ये ते तुम्हाला त्या ठिकाणी फिल करावं लागतं. आता यासोबतच ते जे तुम्ही टोटल मार्क्स आणि ऑब्टेन मार्क्स भरलेले तर तुम्हाला पर्सेंटेज सुद्धा किती मिळालं तर ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकावं लागतं. ऑनलाईन फॉर्म भरत असताना अजून एक महत्वाची गोष्ट की तुमचं जे समजा दहावी तुम्ही पास केलेलं आहे तर त्या दहावीसाठी तुमचं बोर्ड कोणतं होतं. ओके, आता बोर्ड सीबीएसई बोर्ड असू शकतं, महाराष्ट्र स्टेट बोर्ड असू शकतं, तुमचं कोणतं बोर्ड होतं नेमकं तर ते तुम्हाला टाकायचंय. यानंतर तुमचं जे स्टेट आहे पासिंगचं, महाराष्ट्र होतं की अजून एमपी मध्ये तुम्ही दहावी झालेला आहात की कर्नाटकमध्ये आहात, कारण ज्यावेळेस आमचं जिजाऊ अकॅडमीचं मागच्या वर्षीचं काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होती तर त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की आमचे काही विद्यार्थी हे दहावी त्यांच्या नातेवाईकांकडे की जे आउट ऑफ स्टेट होते तर त्यांच्याकडे ते त्यांनी केलेली आहे, कोणी कर्नाटकमध्ये केलेली होती, कोणी एमपी मध्ये केलेली होती. तर त्यांचं जे दहावीचं जे पासिंग स्टेटस आहे, जे पासिंग स्टेट आहे तर ते त्यांचं ते येणार की तुम्ही त्या स्टेटमधून पास केलेलं आहे. मग त्या स्टेटचं बोर्ड नेमकं कोणतं होतं तर ते बोर्ड तुमचं तुम्हाला माहिती आहेच, मार्कशीटवर सुद्धा ते असतात, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी फिल करावं लागतं. आता यानंतर तुमच्या स्कूलचा जो ऍड्रेस तुम्ही टाकलेला आहे तर त्या ऍड्रेसचा पिनकोड नेमका कोणता होता, त्याचं डिस्ट्रिक्ट नेमकं कोणतं होतं, तालुका कोणता होता, तर ही सर्व माहिती तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये फिल करायची असते. दहावी बद्दल बोलतोय मी, यानंतरचा व्हिडिओ आपण अकरावी आणि बारावी बद्दल तर बनवणार आहोतच, पण एका व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ थोडा मोठा बनेल, एका व्हिडिओमध्ये आपण सर्वच्या सर्व पॉइंट्स कव्हर करणार आहोत की एक नंबर पासून तर एकशे तीस नंबर पर्यंत जो नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो तर त्यामध्ये नेमके कोणकोणते पॉइंट्स असतात आणि कन्फ्युजन कुठं होऊ शकतं, चूक कुठं होऊ शकते, डॉक्युमेंट्स नीटसाठी कोणते लागतात, कोणते डॉक्युमेंट्स आतापासून तयार ठेवायला पाहिजे, कोणत्या डॉक्युमेंट्सला व्हॅलिडिटी असते, कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला रिन्यू करावे लागतील, तर ही सर्व माहिती आपण नंतरच्या प्रत्येक व्हिडिओमधून घेत जाऊ. तुम्ही जर नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.